त्यांची नाळ कधी न ना तोडणारे असंख्य वायबा पोषितले आणि साहेबांची साथ कधी न सोडणारे कट्टर कार्यकर्ते साहेब हे कार्यकर्ते तुमचे आहेत साहेब हे कार्यकर्ते तुम्हाला राजी करण्यासाठी आले साहेब आज सगळे जण तुम्हाला उभं राहा उभं राहा म्हणतात पण साहेब तुम्ही तुम्ही सतत कार्यकर्त्यांना सांगता मी सांगतो मी पाहतो पण साहेब येणाऱ्या काळात आताही

ही तिसरी पिढी तुमच्या सोबत आहे तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम आम्ही करतो एक गोष्ट तुम्हाला सांगतो पहिलवानाची मी माझी दोन शब्द संपवतो एका गावात एक पोरगा असतय पोरगा जरा आगाव असतय सगळं गाव त्या पोराला कटाळते कोणासंग भांडण कर कोणासंग काही कर पण ते गाव जेव्हा त्या पोराला कटाळतय गाव आणि गाव कि पोराला आता काढून पाहिजे बंदोबस्त नाही अजूनच पैलवान कुस्त्या खेळायला लागलं आणि एक दिवस त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची साहेब गदा मिळवली त्या पोरांना महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली गावातले सगळे आपल्या गावासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे या आपल्या गावातल्या आपल्यासाठी ही मिळवली आणि म्हणून त्या मुलाचा ठेवण्यात आले गावातील सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची भाषण त्या ठिकाणी झाली आणि शेवटी त्याच्या नाईक की आपली सगळ्यांची झाली आता या पैठवाला बोलू द्या आता काहीतरी म्हणजे नका त्याला नाही नाही म्हणजे त्याला बोलू द्या

गावात कुस्त्याला मातीमोल करण्याचं काम त्या वस्तारांनी केलं शेवटी कुस्ती जिल्ह्या कुस्ती जिल्ह्याच्या